सालाबादप्रमाणे यावर्षीही शैक्षणिक व सामाजिक मार्गदर्शन मेळावा दिनांक 19/10/2025 रोजी पडघा येथे संपन्न झाला. या कार्यक्रम दरवर्षी दसरा या दिवशी असतो. अनेक वस्तीमध्ये व अनेक भागामध्ये पाणी भरल्याने हा कार्यक्रम यावर्षी थोडा उशिराने झाला. त्याबद्दल माननीय श्री पंकज सुदाम भोईर साहेब यांनी दिलगिरी व्यक्त केली. 10वी ते 12वी व TY विद्यार्थ्यांना सन्मानित केले. या कार्यक्रमात मान्यवरांची व ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच आलेल्या मान्यवरांचे व ग्रामस्थांचे लावण्य फाउंडेशनच्याकडून शाल, पुष्पचे गुच्छ देऊन स्वागत केले. शैक्षणिक व सामाजिक कार्य मार्गदर्शन मेळाव्याला एकूण 5 वर्षे पूर्ण होत आहेत. या कार्यक्रमाचे आयोजक लावण्य फाउंडेशन तसेच आलेल्या पाहुण्यांनी व मान्यवरांनी थोडक्यात मनोगत व्यक्त केले.
चांगलं जीवन जर जगायचं असेल आणि समाजाला आणि आपल्या परिवाराला जोडीला घेऊन जर पुढे जायचं असेल, फक्त पुढे पैशांनी न घेऊन जाता आपल्या विचारांनी तुम्हाला पुढे जायचं आहे. आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये जर तुम्ही शिकाल तर वाचाल असं म्हण आहे. आणि जो जीता वही सिकंदर आहे, नाहीतर बाकी सब दबे के अंदर आहे. लक्षात ठेवा, जो शिकला तोच चालेल, नाहीतर दुसरे काही चालणार नाहीत. आता आपण जे बघतोय शेतामध्ये इथे तिथे, ही कामं तुमच्याशी पुढे होणार नाहीत, समजलं का? हे इथे आता पूर्णविराम आहे. आता पुढचा जो काम आहे तो AIचा आणि MIचा काम चालू होणार आहे. म्हणजे जिथे माणसं काम करतात तिथे माणूस काम करणार नाही, तिथे मशीन काम करत असतील. मग तो मशीनचं काम करण्यासाठी तुमच्यासारखे उच्च शिक्षक, उच्च शिक्षण घेणारे लोक लागतील, ते तरंगणार आहेत, बाकी कोण तरंगणार नाहीत. आणि त्याच्यात अख्ख्या जगामध्ये आपला देश अव्वल आहे. फक्त एक काटकसर कसं आहे, पॅरेंट्सनी मुलांवर लक्ष दिलं पाहिजे, मुलांच्या गरजा पूर्ण केल्या पाहिजेत आणि आपल्या मुलांचं शिक्षण घेताना मुलांचा बजेट काय आहे तो फार महत्त्वाचा आहे, जेणेकरून दुसरे खर्च थांबवून आपल्या पॅरेंट्सला तुम्ही मदत करा आणि शिक्षण क्षेत्रामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करा. परत एक वेळा शेवटी असं सांगतो का, आम्ही ज्या परिस्थितीत जे शिक्षण घेतलेलं आहे तसं शिक्षण तुम्ही आता काही घेत नाही. आज सगळ्यांचे पॅरेंट्स सगळं काय पुरा करतात आणि कुठून तरी इकडनं तिकडनं पैसे आणून पण आपल्या मुलांच्या सगळ्या गरजा भागवतात. आमच्या वेळेला तर काय मोबाईल वगैरे कोणती गोष्ट नव्हती, त्यामुळे तो खर्चच नव्हता. आता पॅरेंटचा तो वर्षाचा 20,000चा खर्च म्हणजे काय कामाचा नसताना सुद्धा झालेला आहे. तर त्याचा तुम्ही सर्वांनी फायदा घ्या. आपल्या पॅरेंट्स लोकांना जपा, आपल्या समाजाला जपा, आपल्या तालुक्याला जपा किंवा आपल्या देशाला जपा आणि असेच पुढे जा. आणि जर तुम्हाला काही शैक्षणिक क्षेत्रात काही अडचण असेल तर तुम्ही पंकज दादांना सांगा, तर आम्ही ते नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. कोणाला आर्थिक बाब असेल, कोणाला कुठेतरी शिक्षण घेण्यात अडचण येत असेल, कुठेतरी ॲडमिशन भेटत नसेल, तर किंवा आम्हाला एक तरी संधी तुम्ही द्या, आम्ही ती परिपूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.
चांदापासून ते बांदापर्यंत ज्या ज्या समतावादी महामानवांनी काम केलं त्या सर्वांना या ठिकाणी अभिवादन करतो आणि तुम्हा सर्वांना या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी शैक्षणिक व सामाजिक मार्गदर्शन मेळावा आपण इथं आयोजित केलेला आहे. पंकज भोईर यांच्या माध्यमातून एक सामाजिक बांधिलकी ते जपत असतात. विद्यार्थी घडावा आणि विद्यार्थी हा सक्षम व्हावा या उद्देशानं ते वर्षभर विद्यार्थी मेळावाच नाही तर विविध उपक्रम ते राबवत असतात. एक सामाजिक बांधिलकी कशी असते तर तुम्हाला त्यांच्याकडून प्रेरणा मिळेल आणि छान पद्धतीने ते काम करतात. आज तुम्हाला इथे 10वी 12वी विद्यार्थी आहेत ना, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना खरंच त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप ही दिली पाहिजे. तेव्हा आमच्याकडे असं नव्हतं की बाबा कोणाचा हे प्रथम क्रमांक येतो, तर आता कोणाचा प्रथम क्रमांक तरी आला जो खेड्यामध्ये जर विद्यार्थी असेल तर ही आपली जी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन हे करण्यासाठी तर खेडोपाडी लोक जातात. तर तसेच आमचे पंकज दादा आहेत, तर खूप छान पद्धतीने काम करतात. मी जास्त काय बोलणार नाही. एक छोटंसं एक आव्हान करेन की कृषी विद्यालय खानिवली म्हणजे आपल्या जे जवळ इथं कृषी कॉलेज आहे त्या ठिकाणी एक आपलं प्रशिक्षण चालू झालेलं आहे. तर ज्यांचं 18 वय कंप्लीट आहे, मोती शेती म्हणजे हा केंद्राचा उपक्रम आहे, केंद्र शासनाचा तुम्हाला त्या प्रमाणपत्र मिळणार आहे. 3 महिन्याचा कोर्स आहे आणि 3 महिन्यामध्ये कंप्लीट केल्यानंतरला तुम्हाला केंद्र सरकारचा प्रमाणपत्र भेटणार आहे, त्याच्यावरती तुम्हाला लोन पण उपलब्ध होणार आहे. आणि या प्रोजेक्टसाठी कोणतीही जास्त इन्व्हेस्टमेंट नाही, छोटासा ड्रममध्ये आपण मोती उत्पन्न करू शकतो. हे मोती उत्पन्न केल्यानंतरला तुम्ही जे ज्वेलरी वापरता, जे मोत्यापासून जी ज्वेलरी निर्माण होते त्या ज्वेलरीची किंमत आज लाख लाख रुपये, त्याला बाहेर आपण कसं जाता येईल. तर तिथं भरपूर आमची पहिली बॅच 100-150ची बॅच होती, ती आता पूर्ण झालेली आहे. तर दिवाळी नंतरला ती बॅच पूर्ण होणार आहे. तर ज्यांचा 18 वय आहे तर त्यांना इच्छा करण्याची, तर पंकज दादांकडे मी फॉर्म देईन, तर तुम्ही सर्वांनी ते फॉर्म भरा. कोणतीही तिथे फी नाही आहे आणि तुम्हाला मेन केंद्राचा प्रमाणपत्र आपल्याला भेटणार आहे. आणि शिक्षणाच्या माध्यमातून तुम्हाला आर्थिक साक्षरता काय असते किंवा महिला कशी सक्षम होते, तर बरेच तिथं महिलांनी आता गर्दी केलेली आहे. तर आमची पहिली बॅच पूर्ण झालेली आहे, तर दुसरी बॅच चालू होणार आहे. तर तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना मी विनंती करेन की आपण जास्तीत जास्त तिथं या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घ्या आणि तुम्हाला प्रमाणपत्र भेटेल. आणि बरेच आमचे लेक्चर असतात, तिथं तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवलं जातं, इथं त्याच्यातून मोती कसा बाहेर काढायचा, सर्जरी कशी केली जाते, तो शिंपला कसा बाहेर काढतात, त्याची विक्री कशी होते, त्याला किती मार्केटमध्ये भाव आहे, सर्व पद्धती तुम्हाला तिथे सांगितलं जातं. तर तुम्हाला विनंती करतो तुम्ही ॲडमिशन घ्या. आणि पंकज दादांना खरंच मी या ठिकाणी त्यांचा आभार मानतो, या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. आणि पंकज दादा असेच आमचे सामाजिक चळवळ अधिक गतिमान करण्यासाठी असेच पुढे जातील अशी आशा व्यक्त करतो. पुन्हा तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. चांदापासून ते बांदापर्यंत ज्या ज्या समतावादी महामानवांनी काम केलं त्या सर्वांना या ठिकाणी अभिवादन करतो आणि तुम्हा सर्वांना या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी शैक्षणिक व सामाजिक मागॅदशॅन मेळावा आपण इथं आयोजित केलेला आहे. पंकज भोईर यांच्या माध्यमातून एक सामाजिक बांधिलकी ते जपत असतात. विद्यार्थी घडावा आणि विद्यार्थी हा सक्षम व्हावा या उद्देशानं ते वर्षभर विद्यार्थी मेळावाच नाही तर विविध उपक्रम ते राबवत असतात. एक सामाजिक बांधिलकी कशी असते तर तुम्हाला त्यांच्याकडून प्रेरणा मिळेल आणि छान पद्धतीने ते काम करतात. आज तुम्हाला इथे 10वी 12वीचे विद्यार्थी आहेत ना, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना खरंच त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप ही दिली पाहिजे. तेव्हा आमच्याकडे असं नव्हतं की बाबा कोणाचा हे प्रथम क्रमांक येतो, तर आता कोणाचा प्रथम क्रमांक तरी आला जो खेड्यामध्ये जर विद्यार्थी असेल तर ही आपली जी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन हे करण्यासाठी तर खेडोपाडी लोक जातात. तर तसेच आमचे पंकज दादा आहेत, तर खूप छान पद्धतीने काम करतात. मी जास्त काय बोलणार नाही. एक छोटंसं एक आव्हान करेन की कृषी विद्यालय खानिवली म्हणजे आपल्या जे जवळ इथं कृषी कॉलेज आहे त्या ठिकाणी एक आपलं प्रशिक्षण चालू झालेलं आहे. तर ज्यांचं 18 वय कंप्लीट आहे, मोती शेती म्हणजे हा केंद्राचा उपक्रम आहे, केंद्र शासनाचा तुम्हाला त्या प्रमाणपत्र मिळणार आहे. 3 महिन्याचा कोर्स आहे आणि 3 महिन्यामध्ये कंप्लीट केल्यानंतरला तुम्हाला केंद्र सरकारचा प्रमाणपत्र भेटणार आहे, त्याच्यावरती तुम्हाला लोन पण उपलब्ध होणार आहे. आणि या प्रोजेक्टसाठी कोणतीही जास्त इन्व्हेस्टमेंट नाही, छोटासा ड्रममध्ये आपण मोती उत्पन्न करू शकतो. हे मोती उत्पन्न केल्यानंतरला तुम्ही जे ज्वेलरी वापरता, जे मोत्यापासून जी ज्वेलरी निर्माण होते त्या ज्वेलरीची किंमत आज लाख लाख रुपये, त्याला बाहेर आपण कसं जाता येईल. तर तिथं भरपूर आमची पहिली बॅच 100-150ची बॅच होती, ती आता पूर्ण झालेली आहे. तर दिवाळी नंतरला ती बॅच पूर्ण होणार आहे. तर ज्यांचा 18 वय आहे तर त्यांना इच्छा करण्याची, तर पंकज दादांकडे मी फॉर्म देईन, तर तुम्ही सर्वांनी ते फॉर्म भरा. कोणतीही तिथे फी नाही आहे आणि तुम्हाला मेन केंद्राचा प्रमाणपत्र आपल्याला भेटणार आहे. आणि शिक्षणाच्या माध्यमातून तुम्हाला आर्थिक साक्षरता काय असते किंवा महिला कशी सक्षम होते, तर बरेच तिथं महिलांनी आता गर्दी केलेली आहे. तर आमची पहिली बॅच पूर्ण झालेली आहे, तर दुसरी बॅच चालू होणार आहे. तर तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना मी विनंती करेन की आपण जास्तीत जास्त तिथं या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घ्या आणि तुम्हाला प्रमाणपत्र भेटेल. आणि बरेच आमचे लेक्चर असतात, तिथं तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवलं जातं, इथं त्याच्यातून मोती कसा बाहेर काढायचा, सर्जरी कशी केली जाते, तो शिंपला कसा बाहेर काढतात, त्याची विक्री कशी होते, त्याला किती मार्केटमध्ये भाव आहे, सर्व पद्धती तुम्हाला तिथे सांगितलं जातं. तर तुम्हाला विनंती करतो तुम्ही ॲडमिशन घ्या. आणि पंकज दादांना खरंच मी या ठिकाणी त्यांचा आभार मानतो, या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. आणि पंकज दादा असेच आमचे सामाजिक चळवळ अधिक गतिमान करण्यासाठी असेच पुढे जातील अशी आशा व्यक्त करतो. पुन्हा तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
बरोबर शिकण्याची तयारी आहे, पण पुन्हा आर्थिक अडचण जर निर्माण होत असेल तर नक्कीच आज इथे व्यासपीठावर आम्ही सर्व बचत भाई आहेत, नवनाथ दादा आहेत, आम्ही सर्वजण आहोतच इथे. नक्कीच आम्हाला त्याची कल्पना द्या, त्याच्यासाठी आम्ही फुल नाही पण फुला एक पाकळी म्हणून त्याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करूया. तर पुढील मार्ग.
नमस्कार.
कसे सर्व?
तर सर्वात प्रथम सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लावण्या फाउंडेशनच्या मार्फत जे आपल्याला शैक्षणिक मार्गदर्शन शिबिराचं नियोजन केलेलं आहे, असे आमचे परम मित्र पंकज दादा यांच्यासाठी एकदा टाळ्या झाल्याच पाहिजे. बघा, मला हे सांगायचं आहे, आपल्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा हे आपल्या हातात नव्हतं. आपल्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा हे आपल्या हातात नव्हतं. आपण कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही आपल्या हातात नव्हतं. तळ हाताच्या रेषांवर काही नसतं ताईंनो, दादांनो, तळ हाताच्या रेषांवर काही नसतंय. तर तळ हाताच्या मागच्या पिलदार मनगटात आपलं भविष्य साठवलेलं आहे. हा सुंदर संदेश देण्यासाठी मी खास इथे आलेलो आहे. आज जर विचार करायचा झाला तर बघा, प्रत्येक हा दिवाळीचा सण आज विचार करायचा झाला तर बराच अनेक अनेक आपल्या परिसरामध्ये दिग्गज लोक आहेत, पैसेवाले लोक आहेत, हुशार लोक आहेत, पण आपल्या विद्यार्थ्यांना काहीतरी प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली पाहिजे, हे कोणाला वाटत नाही. कारण का, त्यांना जे आपलं आहे हेच सर्वात मोठं झालं आहे, तेच सर्व आहे. आणि पंकज दादा बघा, एक सामान्य घरातून घडलेला मुलगा आहे का आपल्याला समाजाचं काहीतरी देणं आहे. त्यांना दादांनो मला हे सांगायचं आहे, बघा आज अनिल सरांनी सांगितलं, आज सरांनी सांगितलं, संजय भाईंनी सांगितलं, तर आपल्याला शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला पुढचं ध्येय गाठायचं आहे. तर मला हे सांगायचं आहे, बघा आपण कोणतंही क्षेत्र निवडा, आपल्याला जीवन जगत असताना, आपण शिक्षण घेत असताना आपल्याला जे आवडेल, जे मनाला वाटेल का बाबा ह्या क्षेत्रात आपली प्रगती होईल, ते क्षेत्र निवडा, पण त्यात एक्सपर्ट बना. जोपर्यंत आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये एक्सपर्ट जोपर्यंत होत नाही तेव्हापर्यंत आपला व्हॅल्यू वाढत नाही. आज बघायला झालं तर आपल्या मनाली ताईचं खरोखरच मनापासून अभिनंदन करायला पाहिजे. बघा, आरी वर्क असेल, सेवन क्लास असेल, ब्युटी पार्लर असेल, त्यांनी नुसता क्लास केला नाही, त्याच्यामध्ये ते एक्सपर्ट झाल्या. एक्सपर्ट होऊन त्यांनी अनेक आपल्या समाजातील बांधवांना, अनेक समाजातील महिलांना, मुलींना त्यांच्या पायावर कसं उभं राहता येईल त्यासाठी तो प्रयत्न चालू केला. आज पंकज दादांनी शिक्षण घेतलं, त्यांचा व्यवसाय सांभाळता सांभाळता समाजसेवा हे व्रत उराशी बाळगून आज त्यांनी समाजसेवेमध्ये एक्सपर्ट झाले. आज पंकज दादाचं तालुक्यामध्ये नाही तर एक जिल्ह्यामध्ये एक नाव लौकिक झालंय. चांगल्या चांगल्या कार्यकर्त्याला पंकज दादाच्या सामाजिक कार्याची दखल घ्यावी लागते. बघा, करता समाजकार्य, कोणाच्या तरी अडचणीला, एखाद्याला ऑपरेशन असेल तर त्या ऑपरेशनला रक्तपिशवीची गरज असेल, एखाद्या विद्यार्थ्याला शिक्षणाची काय अडचण असेल, एखाद्या शेतकऱ्याला काय शेती संदर्भात काय अडचण असेल, एखाद्या महिलेला तिच्या समीकरणासाठी का तिला स्वबलावर उभं राहण्यासाठी काय तरी अडचण असेल, त्यासाठी फक्त प्रयत्न करतात. बघा, त्यांचा एक खारीचा वाटा आहे, पण त्या खारीच्या वाट्यामध्ये कोणाचा तरी आभाळाभर साम्राज्य उभं राहतं. हे सर्वात मोठं काम पंकजदादाच्या माध्यमातून घडतंय आणि या कामाला आज त्यांचं कुटुंब त्यांच्या सोबत आहे. या कुटुंबासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. खरं.
तर बघा, आज आपल्या परिसरामध्ये आपल्याला समाजसेवक जो लाभलेला आहे तो पंकजदादांच्या माध्यमातून खरोखरच हे आज त्यांच्या हातातून हे अद्भुत कार्य घडतंय. आणि खरोखर याच्यामध्ये आपल्याला एक आज विचार करायची गोष्ट झाली. बघा, आज समाजामध्ये कोणाच्या तरी उन्नतीवर, कोणाच्या तरी प्रगतीवर एक दुसऱ्यावर जळण होत असते. आज कोणाचा व्यवसाय मोठा होतोय, कोणाचा मुलगा चांगला शिकतोय, कोणाचं कोण गाडी घेतोय, कोण बंगला बांधतोय, कोण घर बांधतोय, त्याच्यावर आजूबाजूच्या लोकांची जलन निर्माण होते. पण आज पंकज दादांना असं वाटतंय, माझ्या गावातीलच नव्हे तर आपल्या परिसरातीलच नव्हे तर तालुक्यातले विद्यार्थी घडावे आणि त्यांचं उच्च शिक्षण घ्यावं. तर एक विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी म्हणून आपल्या पडघा भागामध्ये, आपल्या पडघ्यामध्ये एक वाचनालय सुद्धा आहे. ज्याला ज्याला पुढची तयारी करायची असेल त्या वाचनालय जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष निलजी भगवान सांबरे साहेब यांनी आपल्याला विद्यार्थ्यांचं भवितव्य घडावं म्हणून आज 8 वर्ष झालं आपल्या पडघा परिसरामध्ये वाचनालय आहे आणि अनेक आजूबाजूचे विद्यार्थी तिथे शिक्षण घेऊन एक स्वतःच्या पायावर उभे राहिले. तुम्हाला पण एक दिशा मिळावी आणि तुम्हाला सुद्धा अभ्यास करण्याची संधी आहेच. प्रत्येकाने त्या गोष्टीचा लाभ घ्यावा. आणि पंकजदादांच्या माध्यमातून जे आज ह्या परिसरामध्ये जे खरोखरच निस्वार्थी कार्य जे घडतंय त्यांना कोणताही हेतू नाही. पण आज विद्यार्थ्यांना एक माझी विनंती असेल, आज पंकजदादा जसे तुमच्या पाठीवर हात शाबासकीची थाप देतात, उद्या जाऊन कधी वेळ आणि संधी मिळाली तर पंकजदादांनी घेतलेला एखादा चांगला समाजसेवेचा जर डिसिजन असेल त्यासाठी आपल्याला सुद्धा उभं राहता आलं पाहिजे. आपल्यालाच नव्हे तर आपल्या कुटुंबाला घेऊन पंकजदादांच्या विचाराला आपण प्रोत्साहित करण्यासाठी उभं राहिलं पाहिजे. बोलण्यासारखं पंकजदादांसाठी भरपूर आहे, बोलण्याचं पण खूप वाटतंय, पण वेळेचं आणि काळाचं बंधन राखता मी आवर्ता घेतोय. धन्यवाद.
सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. त्याच्यानंतर पंकज भाऊंनी आणि या व्यासपीठाने मला उलट बोलण्यासाठी जी काही संधी दिली त्यासाठी त्यांचे धन्यवाद. आणि हा कार्यक्रम जो आहे या कार्यक्रमाला मी दुसऱ्यांदा उपस्थित झालेलो आहे आणि त्यासाठी पंकज भाऊंचे खूप खूप आभार आहे. आणि असेच हा कार्यक्रम 5 वर्ष चालू आहे आणि असा पुढे चालू राहावा यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम जर बघायला गेलं तर आपल्या परिसरामध्ये करणारा व्यक्तिमत्व असेल तर एकच व्यक्तिमत्व. जर कोणी विद्यार्थ्यांची दखल घेतं, जर विद्यार्थ्यांना दिवस रात्रामध्ये तुम्हाला काही अडचणी असतील, तुम्हाला कुठे शिक्षणासाठी अडचणी आल्या किंवा विद्यार्थ्यांचं कौतुक करणे हे फक्त पंकज भाऊंना जमतं आणि ते चांगल्या पद्धतीने पार पाडतायत एवढे वर्ष. हाच कार्यक्रम नव्हे तर ते या जोडीला भरपूर सारे कार्यक्रम आमच्या जोडीला किंवा इतर काही संस्था असेल त्यांच्या जोडीला राबवत असतात आणि विद्यार्थ्यांचा कसं काय चांगलं कौतुक होईल आणि त्यांना जास्तीत जास्त कसं भरारी मिळेल तर आहे. कारण कुठल्याही गोष्टीसाठी जर प्रोत्साहन दिले तर ती गोष्ट चांगली होते. एखाद्या गोष्टीला करण्यासाठी जर प्रोत्साहन नसेल, जसं आमच्या काळामध्ये शिक्षणासाठी एवढं वाव नव्हतं किंवा वातावरण नव्हतं, आपल्या आजूबाजूला तेवढं शाळा कॉलेजेस चांगल्या दर्जाचे होते, पण जर विद्यार्थ्यांमध्ये जर बघितलं तर शिक्षणाबद्दल ओढ नव्हती. आज ती ओढ आहे आणि त्याला प्लॅटफॉर्म पण भेटतोय. आपल्याकडे तेवढ्या चांगले चांगले क्लासेस असतील किंवा शिक्षण क्षेत्रात.
तसेच.
सारे सर टीचर्स ने बहुत कुछ बोल दिया. Once again, happy Diwali to everyone and do good in life. Thank you.
आणि सरांनी आपल्याला इथे बोलवलं, खास सरांचे पण आभार की एक नंबर दोन नंबर आहे त्यांच्याच नाही तर जे पास विद्यार्थी झाले त्यांना सुद्धा बोलवले, हे सरांचे खूप आभार. आणि सरांनी आपल्याला जिजाऊच्या तर्फे सुखसुविधा खूप दिल्या आहेत. अकॅडमीसुद्धा आहे जिजाऊची. खूप सरांनी खूप कार्यक्रम काढलेले आहेत, त्यामुळे धन्यवाद सरांचे.